नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या घरात पैसा, सुख, समृद्धी काहीच टिकत नाही आणि सतत भांडणे होतात, सतत तुमची चिडचिड होते, घरात राहण्याची इच्छा होत नाही, कोणाशी बोलण्याची इच्छा होत नाही. तर हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर आपल्याला काय करायचं आहे किंवा मग काय नाही केले पाहिजे, तर ह्या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे माहिती आहे का? सकाळी उठल्यानंतर आहे ना छान आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. आंघोळ झाल्यानंतर लगेचच तुळशीला पाणी घाला आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर तिथे एक अगरबत्ती लावायची आहे. आणि तुळशीची पूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. घरात स्वामी समर्थांचं फोटो तुमच्याकडे असेलच सर्वांकडे, तर छान अशी पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर स्वामी समर्थांची आरती म्हणायची आहे. आणि आरती जरी नाही म्हणली तरी तुम्ही टीव्हीवर किंवा मोबाईलवर तारक मंत्र लावू शकताय आणि स्वामी समर्थांचा मंत्र लावू शकताय तो घरामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये छान आहे ना पूर्ण घरामध्ये धूप जाळायचा आहे आणि सगळीकडे पसरवायचं आहे घरामध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, बाहेरसुद्धा, बाहेरच्या परिसरात. हे सगळं झाल्यानंतर छान तुमची पूजा देखील होते आणि स्वामींचा मंत्र देखील म्हणायचा आहे तुम्हाला. नित्यसेवा हे बुकसुद्धा वाचायचं आहे स्वामींचं. तर हे सगळं पूजाविधी वगैरे झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी देखील तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि पूजा आणि त्यानंतर टीव्हीलासुद्धा मंत्र लावायचाच आहे. एकदम घरामध्ये ना तुम्हाला एकदम फ्रेशनेस वाटणार आणि तुमचा जो मानसिक ताण किंवा चिडचिड जी होते ती पूर्णतः बंद होईल. आणि स्वामींचा जप आहे ना हा सतत मनात करत राहा. काम करताना म्हणजे तुम्हाला वेळ भेटत नाही आहे, तुम्ही बिझी असाल कामामध्ये, व्यस्त असाल, तर मनामध्ये तुम्हाला हे मंत्र म्हणायचाच आहे, जप म्हणायचाच आहे स्वामींचा. आणि काय नाही करायचं तुम्हाला संध्याकाळच्या वेळी 6च्या नंतर, सॉरी 7च्या नंतर आहे ना तुम्हाला अजिबात झाडू मारायचा नाही आहे.
फरशी वगैरे पुसायची नाही किंवा केर कचरा काही काढायचा नाही, झाडू उभा ठेवू नये. आणि प्रथमतः म्हणजे किचनमध्ये म्हणजे महिलांसाठी हा एक खास हे प्रश्न की म्हणजे रात्रीच्या वेळी ना काही महिला काय करतात की खरकटे भांडे किंवा मग खरकटे पाणी म्हणजे जे आपलं जेवणाचं सगळं कचरा वगैरे सगळं आहे ना ते किचनमध्येच ठेवतात. आणि किचनमध्ये शक्यतो आहे ना ठेवायचं नाही आहे. किचन पूर्णपणे तुमचं आहे ना स्वच्छ असलं पाहिजे. गॅस, किचन ओटा आणि फरशी वगैरे पूर्णतः स्वच्छ असलं पाहिजे. कारण संध्याकाळच्या वेळी 11-12च्या नंतर देवाची फेरी असतेच आपल्या घरामध्ये किचनमध्ये. त्यामुळे असं काही खरकटं किंवा असे घाण वगैरे ठेवायची नाही. अगदी स्वच्छ ठेवायचं आहे तुम्हाला किचन आणि घरातला पूर्ण परिसर. रात्रीच्या वेळी ना झोपण्याच्या आधी तुम्ही ना कापूर किंवा धूप वगैरे जाळू शकताय. जर तुम्हाला एलर्जी असेल तर तुम्ही नाही लावला तरी चालेल, पण सकाळच्या वेळी तो लावायचाच आहे धूप वगैरे.
गोष्टी केल्याने काय होणार माहिती आहे का? तुमच्या घरातली सुख समृद्धी, पैसा पूर्णतः बंद झालेला असतं, ते सगळं तुम्हाला पुन्हा नव्याने भेटणार आहे. आणि भांडणे, वाद किंवा मग तुम्हाला बोलण्याची इच्छा होत नाही, हे सगळं तुमचं दूर होणार आहे. फक्त आहे ना सकाळी उठल्यानंतर देवाची पूजा करायची, त्यानंतर धूप वगैरे जाळायचा, अगरबत्ती लावायची तुळशीसमोर आणि छान आहे ना म्हणजे आता अंगण वगैरे असेल बाहेर तर छान अशी रांगोळी काढायची आहे तुमच्या दारामध्ये किंवा दरवाजासमोर तुम्ही छान अशी रांगोळी वगैरे काढू शकताय किंवा मग लक्ष्मीची पावलं काढू शकताय. हे सगळं तुम्हाला आहे ना अगदी सकाळच्या वेळेत करायचं आहे आणि संध्याकाळी देखील करायचं आहे. बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखही नांदेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला जशा हव्या तशा होतील. फक्त स्वामी समर्थांचा जप आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका कमेंटमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, मजेत रहा. Bye bye.